बुध्द पुजा आणि गृहप्रवेशाच्या निमित्ताने आलेल्या मंडळींना दिली संविधानाची प्रत भेट. घरी एखादा कार्यक्रम असला की आलेल्या पाहुणे मंडळींना टोपी, टॉवेल आणि साडी चोळी आहेर करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. या प्रथेला फाटा देत मोहोळ तालुक्यातील सारोळे येथे बुध्द पुजा आणि गृहप्रवेशाच्या निमित्ताने आलेल्या पाहुणे आणि मित्रमंडळींना संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. निमित्त होते महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष युवराज भोसले यांच्या नूतन वास्तूमध्ये बुद्ध पूजा आणि गृहप्रवेशाचे. त्यांच्या या उपक्रमाचे आलेल्या पाहुणे मंडळीसह सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव प्राचार्य श्रीधर उन्हाळे, बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, जगदंबा विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य शत्रुघ्न बाबर, उपप्राचार्य प्रकाश शिंदे, लोकनेते दूध संस्थेचे चेअरमन अनिल शिंगाडे, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, राष्ट्रीय पंच व्हॉलीबॉल व रॉक बॉल असोसिएशनचे राजेंद्र मागाडे, पुण्याचे सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक विजय सरवदे, ॲडव्होकेट विनोद कांबळे, ॲडव्होकेट पांडुरंग माने, मुख्याध्यापक दयानंद चौधरी, मुख्याध्यापिका मंजुश्री भालशंकर, संतोष लादे, भाऊसाहेब मनोज एकमले, बौद्धाचार्य राजाभाऊ शिंगाडे, अमोल कथले, गजेंद्र शिंगाडे, सरपंच शाहीर सलगर यांच्यासह युवराज भोसले, बाळासाहेब भोसले, प्राध्यापक संतोष कांबळे, विभूषण लादे, रोहित मागाडे, ब्रह्मदेव लादे, विष्णू लादे, अभिजित गायकवाड, हर्षवर्धन भोसले आदी उपस्थित होते.
माझ्या भोसले परिवारानं बांधलेल्या नवीन वास्तूमध्ये बुध्द पुजा आणि गृह गृहप्रवेश हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये येणारे जे माझे मित्रमंडळ आहेत, पाहुणे आहेत, मी ज्या सामाजिक संघटनेमध्ये काम करतोय त्या सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, माझ्या गावचे ग्रामपंचायतीचे प्रमुख पदाधिकारी यांना साडी टोपी भेट देण्यापेक्षा भारताचं संविधान देऊन त्यांचा मान सन्मान करण्याचं भोसले परिवारानं ठरवलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या गृहप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये मी आलेल्या पाहुण्यांना भारताचं संविधान देऊन त्यांचा मान सन्मान केला. या कामी संविधान देण्याचा हा जो विषय आहे, हा जो प्रगत विचार आहे, हा प्रगत विचार महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माझे मार्गदर्शक समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर सर, त्याचबरोबर माझे व्याही राष्ट्रीय क्रीडा पंच आदरणीय राजेंद्रजी मागाडे सर यांची प्रेरणा, त्याचबरोबर माझ्या महासंघाचे सर्व पदाधिकारी, मी ज्या संस्थेमध्ये काम करतोय त्या संस्थेचे सचिव माननीय श्रीधर उन्हाळे सर, माझ्या संस्थेचे प्राचार्य एस पी बाबर सर आणि माझे सर्वच मित्रमंडळ या सर्वांच्या प्रेरणेतून मी हा उपक्रम राबवू शकलो आणि या उपक्रमाला माझ्या सर्व नातलगांनी भरभरून दाद दिली. या उपक्रमाचं सर्वांनीच कौतुक केलं.
सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. सर्वांना सस्नेह जय भीम. छान झाले.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.